वाडीचं बोगदं आहे.
त्या बोगद्यात जायचं.
थंडी गारठ्याचा दिवस आहे, शेवाळीला येते.
असं नाही का?
सटकून पडशील, तिकडे नको जाऊ.
हो.
तिथून वर गेला का दोन डोळसवाडे.
खुर्द आणि बुद्रुक.
आणि तिकडे अजिबात नाही वळायचं.
हो.
तिथून वर निघाला तर सरळ तळेगाव मुंबई पकडायचा तो आडवा पट्टा.
ते टारका पळतात.
अरे तीच कपाळवाडी.
असं नाही का?
हा.
हो.
मग बोली सवाशीन कायला मुंबईहून आणली?
बोली सवाशीन.
हा, बोली सवाशीन आहे.
मुंबईवरून आणली.
मुंबईहून मागवली, मुंबईहून.
बाबा, हिला जर सवाशीन म्हणाव बाबा, ही सवाशीन नाही.
हा? नाही नाही, काय तुला हिच्यात काय फॉल्ट दिसला?
बाबा, ही सवाशीन नाही.
तुला हिच्यात फॉल्ट काय दिसला मला सांग.
हिला दाढी मिशे.
हा?
हिला दाढी मिशे नाही.
ती नाव करीने, तिच्या पाठीवर चट्टाय, तुला बघायचं का?
नाही.
बघायचं का?
असू दे, असू दे वाघोबा, ही सवाशीन नाही.
मग?
हे सव्वा शेर आहे.
असू दे, मग तुला सांगितलं नाव करी.
असं नाही का?
हा? आता एक करायचं, इथं यायचं, इथं काय नाही, तसं असतं. कसं लागतं, बसा इथं.
वाघोबा, आता लावलं म्हणजे मल्हारीचं पिवळं सोनं.
मल्हारीचं लावलं म्हणले पिवळं पिवळं सोनं.
आता बाबा तुमच्या आईचं.
मी तोंड आणू तू.
काय झालं?
आमच्या आईचं काय म्हणतो?
आई जगदंबा आपली आई नाही का बाबा?
आई जगदंबेचं नाव कधी घ्यायचं आहे?
दम लागतो बोलताना.
असं आहे काय वाघोबा?
हा.
देवट्या चांगला सजला पाहिजे.
ए, सजला म्हणाव.
हा, तेच की बाबा, आणि चांगली आबरू झाली पाहिजे.
आबरू नाही म्हणत त्याला, याबरू म्हणाव.
आणि चांगला तलवार तरवाड कट निघला पाहिजे, तरवाड.
ए, तलवार कट म्हण बाबा. हा.
का म्हणले वाघोबा?
हा.
तुमचा देवट्या म्हणले दिसतो कसा?
झाड बसला आहे माकड जसा, नाही नाही बाबा, बायकेलाचा मसोबा जसा.
ए, शेण्या, त्याला जर म्हसोबा म्हणावं,
आहा. याला जर म्हणलं मसोबा म्हणाव,
त्याला आहे का चुना?
ए शान्या, चुना फिरायला असतो बाबा.
हा. असे काही गेला चुना, मग त्याला डांबर,
चुना गेला, डांबर सडकला असतो बाबा.
असे का?
हो.
हो बसा, देवट्या पळून जायचं.
देवट्या म्हणले आमचा पंडित
हागायला जातो खिंडीत वा मारित बंडीत, मुतायला जातो म्हणले सासूबाईच्या उतरंडीत.
हा? दुसरी का जागाच नाही मिळली काय?
अजिबात नाही बाबा.
असे काही
7 लिटर मुतला माझा बाबड्या, 7 लिटर मुतला.
तीनच कमी पडले.
का वागबा?
हा.
7 आणि 3 जर 10 लिटर झालं असतं तर म्हणले काय झालं असतं?
मास्तरची आणि कारागिराची आंघोळ झाली असती ना.
आम्हाला काय जर नाटलंय का ते?
येते का तुम्हाला पोहता चाळणीत पाणी घेऊन आंघोळ करता म्हणता धर नाटल्यात का?
काय सेवा चांगली झाली पाहिजे.
तर म्हणले का बाबा, तुम्हाला देवट्या काही गोबी येते का?
आहा.
गोबी येते काय?
ववी येते ना. हा.
म्हणा म्हणा.
आ देवट्या माझ्या दादा रे, देवट्या माझ्या दादा. डोंगाने पुंगाने वाजर.
गप्प आहे, गप.
काय झालं?
डोंगाने पुंगाने वाजव आपण जाऊ 3 किलोमीटर.
वागोबा, देवट्याची डोंगानी पुंगानी कधी वाजते माहिती?
हा. कधी रे बाबा?
दवा का देवट्या वाळाच्या गोगऱ्या खातो.
किती? 50-50 किलो?
असं नाही बाबा, थोडंफार.
मग असे का?
का म्हणलं देवट्याची डोंगानी पुंगानी वाजती.
कशी वाजते रे?
घ्या ऐकून.
असे काय? गप आहे. तू लगे हा हा कराय मोकळा होतो.
हा चांगला सूच येतो, घाबरू नको.
झाला बा, बॅकअपच कॅन्सल झाला आता. तुम्ही मिळून गेल्या पळून दाजी इकडे रुसून बसला आता.
दिल्या नवरदेवाने मुठाला टाकून काय बाई इथं चल.
झालं बा आता. जा आता तुम्ही जागेवर जाऊन बसा आता. दुसरा ड्युट्या. हा, आता जाऊ दे तुमचं, जाऊ दे आता तिकडे.
बस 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 बस, आता बस. शेवट मागून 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 बस बस.
अहो, टाइम आहे त्याला. ए, चल जाऊ इकडे. हे बस खाली चल. हे चल इकडे. अरे ड्युट्या बसायला लागत मला मी बसू का? बस रे, चल. बस खाली. थांबा रे, डबल ड्युट्या चाललाय आता.
हा चंदनाई नामाचा हा देह काही कामाचा, चंदनाई नामाचा हा देह काही कामाचा, चंदनाई नामाचा, चंदनाई नामाचा, चंदनाई नामाचा हा देह काही कामाचा, चंदनाई नामाचा हा देह काही कामाचा, हा देह काही कामाचा, चंदनाई नामाचा हा देह काही कामाचा. हे देवान दिला सुंदर गळा, देवान दिला सुंदर गळा, नाही घातला कधी तुळशीचा माळा, नाही घातला कधी तुळशीचा माळा. नाही नामाचा हा देह काही कामाचा, नाही नामाचा हा देह काही कामाचा, आहे का जोड?
ए शान्या, हे तर काय कुस्त्यांचा आकडा भरवला की.
काय झालं? असं आहे काय?
हा.
काय म्हणले, ऐकलं का बरोबर?
हो.
आता एक करतो.
हा.
याला काळूबाईचा कचका देतो.
ए कचका नाही बाबा, कच्च म्हणाव.
मग? बर बर.
हो.
हात जोडायचं, देवाकडे बघायचं. हात जोड ना, माझ्याकडे नको बघू काय. आणि आ करायचा. हा देव मी नाही. ए धर धर, ए धर, ए धर, का तुला देऊ.
ए शान्या, अरे ते लिंबू आहे का बाबा?
आ?
नारळ येतो.
नारळ आहे काय?
हा.
मला नाही कळत त्यातलं काही. नाही नाही, मला लिंबू नाही कळत मला. तू दे, तू दे आपला.
असं नाही का?
हा.
इकडे.
11. माझ्या मागे म्हणायचं, आई आई मला घरातून, हसू नको, घरातून गुळ आणून दे.
घरातून गुळ आणून दे.
वाघोबा काय म्हणतोय बघा.
I I I, तो तोंड आणू का?
काय झालं?
त्याच्या तोंडात लिंबू दिले, ते म्हणते घरातून गुळ आणून दे. पण हे काय?
आता तू बोलताय का नाही?
आता येणार बघ.
आता तुला बोलताय. माझ्या मागे म्हणायचं, जय जेजुरीच्या
जय जेजुरीच्या खंडेराया,
खंडेराया, जशी तुझी सेवा केली
जशी तुझी सेवा केली
तशी माझी पण घडू दे.
तशी माझी पण घडू दे.
चार पोरांच्याही वाघोबा ते हागत आहे.
अरे हसत आहे का?
हा हसत आहे.
मन मन
म्हण चार पोरांच्याही
चार पोरांची आई
मला बायको भेटू दे.
नाही भेटू दे.
मुस्काड आणू काय तू?
काय झालं?
चार पोरांची आई नको, याला कलर घेऊन हिंडू दे.
तसं नाही बाबा, चांगली बायको भेटू दे, सुखाने संसार होते, पुढे जाऊन चांगला मोठा डॉक्टर होते.
मग हा.
कदम काळे हा दाढीवाला वाघे तुला कुठे भेटला, याला एक करोनाचा डोस दे.
मला नको, इकडं मास्तरला.
दर दातात पोट पोट दातात बे आलं का बघतो.
बे यायला का ती फिल्टर मशीन आहे वैर?
आलं तर आलं म्हणलं.
हा ते माग फेकून तिकडं लोकांच्या पलीकडे. आता दर्शन घ्यायला शिकव.
व्यवस्थित.
भंडार व्हायचा, कपाळाला लावायचा.
हा? आता तुम्ही आत पळाल्यावर काय करायचं आम्ही?
आता आम्हाला घ्यायला लागला त्याला.
आणि तुम्हाला तसं पाहिलं, मेवण्या सुद्धा पळाल्या.
अरे असं असं.
त्यांनी दोन चार जण चेंबवले.
सगळ्यांना
येऊ. तू काय मागल्या खिडकीत दर्शन घेतोय का?
बाबा, मग तुम्ही सांगा.
काय?
प्रत्येक शुभ कार्यामध्ये म्हणले कॅमेरामॅन असतो.
असतो ना बाबा.
आज एवढं मोठं शुभ कार्य, आज या ठिकाणी काही कॅमेरामॅन नाही.
हा. बर.
म्हणून म्हणलं आजच्या दिवस मी होतो.
पण त्या मागल्या खिडकी का कॅमेरा नेऊ नको.
हा.
हा, सार भाताचा कसा मार आहे माहिती का तुला?
असं नाही का?
वरून पोळी.
आमची लई तिखट होते.
हा, आणि वरून पोळीचा घेत नाही.
हा.
तू या कॅमेरा परत कामच यायचा नाही.
असं नाही का? हो.
तर म्हणले की बाबा.
हो.
गण झाला.
गण झाला.
33 कोटी देवांचं नमन झालं.
नमन झालं.
देवतेची थोडी सेवा झाली.
सेवा झाली.
गणाच्या पाठीमागं काय असतं बा?
गणाच्या पाठी म्हणले गवळण.
पण का बाबा?
हा.
गवळणीचं आणि जागरणाचं काही नातं?
सांगून दिलं पाहिजे.
गवळण चालते कुठं तुम्हाला माहिती का?
तमाशात, कीर्तनात, बारडात, बाजनात.
ऐका नाही?
हो, अनेक ठिकाणी.
पण या ठिकाणी काय नातं आहे?
सांगून दिलं पाहिजे.
सांगायला पाहिजे नाही का? आठव्या अवतारी कृष्ण मुरारी, खेळ खेळला यमुना तीरी, हातात घेऊन बासरी, फेकून देतो त्या भूमीवरी.
त्याच मुरलीला वाट फुटली, उदारी रे माझी श्रीहरी.
नमस्कार सडको.
काय झालं?
उदारी कायची, देशीच्या काचाची आहे का?
तुला काय ऐकू आलं?
उदारी म्हणतो.
उदारी नाही बाबा.
मग?
उद्धार कर माझा श्रीहरी.
जन येतील पाय पडतील.
होशील खंडेरायाची मुरली.
त्याच मुरलीची मुरली झाली.
गुण या खंडेरायाचं गाऊ लागली. हिची शांतता होण्याकरता या ठिकाणी गवळण घेतली जाते.
पण इथं काय आज मुरलीचा काही संबंध नाही.
असं नाही का?
हा, लिंब आहे बाबा.
हो.
ऐका नाही? म्हणून गवळण म्हणायची बाबा.
हा.